इथं बघ, इथं तर बघ, इथं बघ.
अरे
हा आहे आमचा दुसरा दिवस, एकदम फ्रेश, अंघोळ विंगोल करून सगळे एकदम भारी.
आणि इथं रूम लय भारी, फक्त इथं प्रॉब्लेम आहे की इकडं स्पेस जास्त आहे, लाईट बरोबर नाही लागत.
आणि हे कुत्रे लोकांनी, म्हणजे एक लेडीजचा एक मोठा रूम होता, एक जेंट्सचा. एक कुत्रे लोकांनी मला इथं इथं झोपवली, पायल पाटीलला इथं झोपवली. माझं एक साईड दुखायला लागलं आले, म्हणजे अशी एक साईडला झोपवली.
एक साईडचा कावला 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 म्हणजे तो बघ एक साईडला येऊन बसलाय.
हा? रॉकी तुझ्या लावू.
लागला कपाल.
अरे लिप बाम आहे, संपला असता.
ए,
असं मला टाकायला लागेल
गाडीला.
गाडीला. यांच्यामुळे मला ब्लॉग एडिट करायला लागतंय आणि एडिट नाही केलं का माहितीये तुम्हाला कसा प्रॉब्लेम होतोय.
मेम्स येतात.
हा ना, डायरेक्ट रोस्टिंग. कोणला उलट्या येतात?
हे पाहिजे खाली गेलो ना खुलपा होते, हे पावडे करून फायदा नाही. अजून त्या 400-500 पायऱ्या चालत होता.
खरंच खरंच चढाचं आहे.
मग मारलेश्वर
मग
एकवीरा आहे.
मी काय दृष्टी नाही काय बसलीस?
भाऊ लय लांब पडतंय म्हणून.
चढाचं आहे म्हणजे आज वाटवला लागेल. केस आज मी वरती बांधते.
खोल खोल खोलले लॉक आहे, खोल कर.
आणि ये सहा बाप यावी एवढं हैराण केलं ना घोरून घोरून.
घोरून घोरून नाही, हे अडीच वाजता दिवेश भाऊ उठल्या आणि तुम्ही दोघांना काय करते का हे रॉकी बोलतो, सव्वा दोन बोलतो, बोलतो बेकार करतोय बोलतोय. आता मला सांग, तुम्ही दोघं म्हणतात त्याला रॉकी करतोय, मला का उठत झोप बोलतो.
नाही नाही, भाऊ नाही बोलला तो काही.
झालं काय पण सांगतोस म्हणजे.
असू दे आता काय.
अरे पण ते आता काय बोलताय तुम्ही बाहेर
बुकिट
बुक
जाता?
ये ब्लॉग चालू आहे ये.
अरे तुम्ही बाहेर जाता.
याव मा पायल.
आलो आलो.
पायल,
हा
ए ए गेंडा जा बाहेर.
माझा बायको सकाळी 6ला उठलाय.
मला ब्लॉग बंद कर मग ये.
हा म्हणजे पण
मगाशी गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग होऊ दे थांब, पहिला अंगावर घेऊ दे. आता घे
घे घे घे घे माझा भाऊ, घे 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 घे
घे घे घे चल.
वा वा वा
घे घे घे.
ए चेस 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 घे घे घे, गरम
किती सोय चालली.
होता काय?
चायची चेस पाहिजे.
पायल, अय पायल, बिब्बो जान,
अरे ती बायको त्या रागान बघते नाही सांगते चेअर्स घे.
वहिनी आहे बघितलं हो?
बिब्बो जान.
हा नाही झाला.
बिब्बोजान नहीं, हुजूर बोलिए, हुजूर
हुजूर.
ए ए ये नको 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 नको.
हुजूर बोलिए मेरे को. वालेकुम अस्सलाम.
कोणाला पटतंय कोणाला नाही पटतंय.
ए इन्स्पायर्ड बाय हिरा मंडी.
हिरा मंडळ नको, हिरा मंडी नाही मंडी
इन्स्पायर बाय हिरा मंडी आहे. तू मला जर पायल बोललास मी बोलू, मला पायल नको बोलू, मला हुजूर बोल.
नको बोलू, त्या बोलूच नको.
अरे हुजूर तू हुजूर बोल बोलतो तू.
शेव का आलू शेव का ते आवून बघ आणि 4-5 दिवस खाशील.
आम्ही पण काल चाकणला कांदा पोहा.
तर आम्ही एवढे कडकडत्या उन्हामध्ये निघालेलो सगळी मस्त तयार बियाऱ्या करून. लय रे भारी.
अरे
आणि तिथं सगळे भराभरी चालू आहे. आता इथून आम्ही चाललो. रॉकी, कुठं चाललो आता आपण? मार्लेश्वरला चाललो आणि त्याच्यामध्ये सगळे आम्ही व्हाईट कपडे घातलेले आहेत.
शंकराचा.
Yes, wow, Mahakal. साईशने पण सेम केलाय ना. तर आम्ही पटापट रेडी होऊ, पटापट मस्त फ्रेश फ्रेश आंघोळ करू. पक्का गरम करते इथं, पाऊस पडते कंटिन्यू. काल रात्रभर पाऊस पडला ना तुष्टू, आणि थंडी पण वाजली. काल ना आम्ही रात्री भिजलो आणि मग त्याच्यामध्ये मग आम्हाला थंडी वाजली आणि काल रात्रभर थंडी वाजली ना, आणि मग आत्ता गरम करायला लागलं. तर निघूया आता, आजचा दिवस बघूया कसा जातोय, बघत राहा. येस गाईज, 2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही आता पोहोचलेलो आहोत मार्लेश्वर. आणि इथं आता चढाचं आहे असं समजलंय आम्हाला आणि सगळ्यांच्या फाशी फुगल्या, कारण की चढाचं आहे बोलल्यावर रॉकी आमचा खूप खुश आहे. रॉकी, चढशील ना?
हा मग.
एका ढेक्यात दोन पायऱ्या.
तर तू मला खांद्यावर घेणार आहेस?
हा, घेणारच होतो, म्हणून तुला विचारतोय ना. म्हशा जाड्या जाड्या म्हशा गेंड्या.
ते काय तेल पावडर द्यावं बायको. ए अरे, तेल पावडर पाहिजे होती ना, तर बायकोला सांगायला गेलं गावाला.
गाईज, आम्ही पोहोचलेलो आहोत. हा आहे गेट आणि गेट जवळ पोहोचलो. बघू आता अजून आतमध्ये किती आहे. Let's go. आई, पायऱ्या बघून चक्कर आली मला.
काय नाही, चल चल बिंदास.
हो, म्हणजे असं छोटे छोटे आहेत तर काय वाटत नाही. ठीक आहे असं. किती इथं फोटो काढ ना. मोठे पकडले ना बघ असं. भारी. तो बघ असला वाटतो बघ.
चल चल चल.
चला. पायरी चढण्यापेक्षा. सेम कारल्यासारखी फिलिंग येते, पण इथं स्वच्छता किती भारी आहे ना, कुठंच घाण नाही, एक नंबर भारी वाटतं. आणि आता पोचायला आलो, मस्त वाटतं एकदम. आम्हीच पुढं आहो, बाकी कुठं झाली काय माहिती, पाठीमागं राहिली का रे असे बघताना. तर चला आता पोचतोय आम्ही आणि पोचल्यानंतर सगळे एकत्र भेटतोय. आम्ही पुढं आहो बोलल्यावर आम्हाला तिथं थांबायला लागत. स्मिरा आणि साईश पण दमलेत भरपूर. चला तिथं जाऊन आपण थांबूया. सगळे आलं मी तुम्हाला दाखवतो.
ऑपरेशन केलं तुम्ही फोटो असा काढला.
तो चष्माच तसा आहे का त्यात डोळ्याचं ऑपरेशन?
नाही नाही नाही. आपण आहे ना दृष्टी मस्त उद्या महाबळेश्वरला असा फोटो करायचा माझा सगळं पैसे आपले.
स्ट्रॉबेरीचा गॉगल घालू बघ.
चालेल.
दोन स्ट्रॉबेरी.
भेंडरे भाऊ, मला काय आलाय सगळं मेसेज, तुमचे भाऊ नंबर वन किती कूल आहेत.
भेंडरे.
मी मला मग असणार नाही, ते माझे बेस्ट फ्रेंड आहेत.
आता आता वरती शॉपिंग करायला आहे तिथं काय पण बोट दाखव, चल.
वरती काय असेल?
हाय हाय.
काय?
हाय शॉपिंगला.
बाबा बोलला म्हणजे असतील.
हाय हाय हाय.
इकडे तुम्ही बघत असाल, हे डायरेक्ट रेडीमेड भेटते, पण इथं डायरेक्ट ओरिजिनल बनवून भेटते. म्हणजे किती फ्रेश असेल. जाताना घेऊ, सगळी घेऊ. चला मंदिराकडं.
भारी वाट.
लिंबू पाणी. दिलंस?
अरे, तुला काय पाहिजे?
ब्रेसलेट.
मग घे.
हा मग दादा.
आपण नसलं आलो रे, येताना पहिले होतो आपण.
तिच्या हातान जाईल का आधी? इलास्टिक आहे. आता मला नाही माहिती, मला ते येऊ माहिती नव्हतं तिथं का बुड्डी का बाल आहे, मला खावायचं होतं.
बुड्डी इज्जत मला त्या दिवशी घेवायचा होता रे, इज्जत चालवले म्हणून मी पुढे निघालो.
बघ, याच्यानं घेतलेला आहे,
तो बुड्डी का बाल.
हा बुड्डी कमाल क्लीन नाही करू शकत.
तुम्ही घेतलाच ना. तुला सगळ्याशी प्रॉब्लेम आहे. चुप.
नाही पुरा चिंग.
चिंग चिंग चिंगा भिजलेले, डोंगर परतय,
डोंगर खाली आलाय, डोंगर खाली आलाय, चिंगा भिजलाय.
डोंगर खाली आलाय.
काय होतं काय काय होतंय, होतंय काय,
चढली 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 डोंगर चढली मला.
काय होत?
काय होतंय, होतंय काय, काय होतंय, होतंय, होतंय काय, काय होतंय?
काय घडलं ते रात्री?
वा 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 वा. बाबू ते क्यूट दिसतंय खरंच.
मी नाही तर काय.
आवाज करा ना थोडासा. अरे तिथून आवाज कर, तिथून आवाज कर, मग मी लावते बरोबर.
गाईज, आम्ही चहा प्यायला इथे थांबलो रस्त्याच्या मधोमध.
हा.
हे बघा.
जाय रे. परत परत टेक, परत परत टेक.
नाही, मस्त दिसत. आणि ही अशी सतत बोलत असते का परत ते परत ते, आणि ते मी कधीच घेत नाही. पाठीमागं पण सगळी उतरलेली आहे, तिथे चहा पितोय.
कटवडा.
फुकट वडा.
काय?
कटवडा.
फुकट वडा.
तुला पाहिजे? तुला काय पाहिजे आताशीच सांग.
फक्त पावाचा पैसे द्यायचे.
गाईज, मी तुम्हाला एक्सप्लेन पण नाही करू शकत, एवढा भारी वातावरण झालंय. म्हणजे इथून ना असं बोलते ते. इथून असं जायचं पण वाटत नाही, एवढा भारी वातावरण झालं. दाखवलंच ना दुष्टू?
हा, कसं?
वातावरण एक नंबर वाटते, म्हणजे असं वाटतंय.
आणि त्यात आम्ही तीन सुंदरी किती छान दिसतोय. पोजेस इग्नोर देम.
तरी आपले ड्रायव्हर काका आणि लय भारी वाटते.
काका
आणि आता इथून आम्ही चाललो कोल्हापूरला. नाही नाही, सॉरी सॉरी, ज्योतिबाला चाललो.
नाही, ज्योतिबा. ज्योतिबाच्या नावानं. चांग भलं.
चांग भलं. चला इकडची निघूया आणि बसमध्ये बसूया आणि निघूया आता डायरेक्ट ज्योतिबाला.
मी पिंक मावशी झालं काय मुम्मू. Let's go.
Guys, finally पोहोचलेलो आहोत ज्योतिबाला आणि एवढ्या भारी वातावरण आहे ना, एक नंबर आहे. कसं आहे वातावरण रे?
मस्त.
मावशी आहे तिथं. जाम भारी वातावरण आहे, एक नंबर. थंडी वाजतंय तिथं. याचा माथेरानला कधी थंडी वाजेल याच्या माथेरान नाही ना, महाबळेश्वरला भरपूर जास्त थंडी असेल, कारण की इथंच एवढी थंडी आहे ना भरपूर.
महाबळेश्वर.
चला जाऊया.
अरे काय नाही, नाही रा एवढा नाही.
वाव,
हाय मम्मी.
वाव. गाईज, एक खरं सांगू, म्हणजे ओरिजिनल जसा बघायला आहे ना तसा या कॅमेऱ्यामध्ये येत नाही.
त्यांचे डोळे
हे बघ ना, जसं ओरिजिनल दिसत तसं याचा कॅमेरा दिसतच नाही.
जस्टिस करत नाही कॅमेरा. हा.
एवढं भारी वाटतं, एवढं भारी वातावरण झालंय ना. हा हो, आणि भरपूर जास्त गर्दी आहे.
होळी खेळायची आता.
तर बघूया कसं काय दर्शन होतंय आता. चला जाऊया.
हा ना, एसी सारखा.
एसीची भारी आहे.
एसीचे पण भारी.
एसी पेक्षा पण भारी. एवढा थंड वाटतंय ना, जाम भारी वाटते, जाम भारी म्हणजे जाम भारी.
सांगू पण नाही.
एवढं देवस्थान केलं पण इथं एवढा थंड वाटतंय ना.
चल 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 चला.
गोंडस.
गोंडस. पिंकू, कसं वाटतंय?
हा? एकदम भारी, एकदम भारी.
एकदम भारी ना. आणि पूर्ण असा पिंक पिंक झालाय ना, ते असं बघायला असा लय भारी वाटते, सगळा पिंक पिंक असा. तर आता आम्ही दर्शनाच्या लाईनीत आहोत. लाईन खूप मोठी आहे आणि आम्ही आता लाईनीमध्ये सगळे आहोत.
दाखव दाखव, लाईन दाखव, बिल लाईन दाखव सगळं.
लाईन बघा,
मंदिर बघा, मंदिर.
हे बघा आतमध्ये. हा
शूटिंग नका काढू, शूटिंग नका.
अरे मंदिर भारी आहे ना.
हे बघ, भरपूर गर्दी आहे पण लय भारी वाटतंय.
मन शांत आला डायरेक्ट.
चल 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 चल. वाव,
ज्योतिबाच्या नावानं.
बेकार हालत, 5 मिनिटांत भिजलो.
डेपुटी कसं ज्योतिबाच्या नावानं.
कसा घेतो?
हे बघ, हे बघ, कानून ठेवले. हो बघ, लाईट बघ कशी ती.
शर्टचा ना.
आता पाणी येईल बघ तिकडे कसा. थंड थंड कूल कूल.
ए ए भाऊ, आज चला निघा.
पैसे
ते पैसे.
दुष्टू एकदा.
बोला ज्योतिबाच्या नावानं.
भेंडी फसवली.
भाऊ गाईज बघा, गाईज गाई म्हशी बघा इकडं.
भाऊ, आपण घ्यावा तर तिकडे उतरलो सगळा.
आई बोलता भात घातला.
बोला ज्योतिबाच्या नावानं.